आपल्या सोबत आहेत तज्ज्ञ डॉक्टर साहेब आनंदजी निकाळजे साहेब आपल्या सोबत आहेत. साहेब, प्राध्यापक नरूभाऊ खेडेकरांनी जीव घेण्या आजाराशी तोंड दिले, आपण अतिशय योग्य उपचार केले. काय सांगणार प्राध्यापक नरूभाऊ खेडेकरांविषयी आणि त्या आजाराविषयी जनतेला दोन शब्द?
आज तर नरूभाऊंना भेटून त्यांच्या घरी आणि त्यांच्या गावात त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत खूप आनंद झाला. एखादा गंभीर रुग्ण जो व्हेंटिलेटर असतो, अतिशय गंभीर असतो, तो जेव्हा चांगला होतो तेव्हा जे समाधान आम्हाला मिळतं त्याला काही आम्ही शब्दात सांगू शकत नाही. जी मेहनत आम्ही दिवस रात्र करतो आणि पेशंट घरी जातो आणि आम्हाला परत घरी बोलवतो, हा आमच्या सगळ्यात मोठी आम्हाला मला वाटतं की ते मान आम्हाला मिळतो, त्याच्यासाठीच आम्ही दिवस रात्र झटत असतो. मला असं वाटतं की योग्य वेळेत योग्य उपचार योग्य ठिकाणी होणं खूप महत्वाचं आहे. सध्या निमोनिया आणि इन्फेक्शन्स हे खूप वाढलेत आणि रेजिस्टंट इन्फेक्शन वाढलेत. म्हणजे तुम्ही आता जर पेपरमध्ये वाचलं असेल मागच्या आठवड्यात तर सुपर बग्स नावाचे जंतू, म्हणजे जे कुठल्याही अँटीबायोटिक दाद देत नाहीत असे जंतू सध्या भारतात आहेत. आणि ते जंतूंना आता आधीचे जे आपण अँटीबायोटिक्स किंवा प्रतिजैविक वापरतो ते आता काही परिणाम करत नाहीत. त्याच्यामुळे इन्फेक्शन होऊ नये ह्यासाठी आपण हेल्दी राहायला पाहिजे. आपलं आहार, आपला नियमित व्यायाम आपला केला पाहिजे. डायबिटीज असेल तर तो कंट्रोल केला पाहिजे, बीपी असेल तर ते कंट्रोल केलं पाहिजे. आणि इन्फेक्शन होऊ नये म्हणून काही लसी आता उपलब्ध आहेत. त्या लसी आपण जे लोक हाय रिस्क आहेत, ज्यांचं वय जास्त आहे, ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना इतर आजार आहेत, हृदयविकार आहे, त्यांनी ती लस घेऊन निमोनियाचं काही का प्रमाण आपला प्रतिबंध करता येईल असं मला वाटतं. नरूभाऊंना आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्ही ज्या प्रेमाने मला इथे बोलवतात आणि जे तुम्ही चांगलं काम करताय गावामध्ये त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. मला खूप चांगलं वाटलं तुमच्याकडे येऊन आणि मला असं वाटतं की सध्याच्या परिस्थितीत तुमच्या सगळ्या लोकांची आपल्या समाजाला खूप गरज आहे. जसे मी म्हटलं जंतू खूप अवघड झाले ट्रीटमेंट करायला, तसं वातावरण खूप अवघड झालंय आपलं सामाजिक आणि राजकीय. आणि त्या राजकीय वातावरणात तुमच्यासारखे काही नेते आपल्याला काही बदल घडवून आणतील असं मला वाटतं. तर माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला चांगलं निरोगी आयुष्य मिळो आणि तुमचं पुढचं वाटचाल चांगली व्हावो. जेव्हा जेव्हा तुम्ही बोलत तेव्हा मी नक्की येईन. धन्यवाद.
धन्यवाद. हा, प्राध्यापक नरूभाऊ, काय आपण डॉक्टर साहेबांबद्दल काय सांगणार, ज्यांनी आपल्यावर अतिशय योग्य उपचार केले आणि आपल्या निवासस्थानी त्यांनी भेट दिलेली आहे, साहेबांबद्दल दोन शब्द काय सांगणार?
डॉक्टर आनंदजी निकाळजे साहेब हे नाव ऐकून तर सर्वच जण होते, परंतु प्रत्यक्षात मला त्यांच्याकडे जाण्याचा दुर्दैवी प्रसंग आला, परंतु त्या प्रसंगातूनही त्यांनी अतिशय कौशल्यानं आपली सर्व टीम सोबत घेऊन ज्या पद्धतीनं उपचार केले, व्हेंटिलेटरवर असलेला रुग्ण दगावेल असं कोणीही म्हणतं आणि नव्याण्णव टक्के व्हेंटिलेटरचे रुग्ण दगावतात सुद्धा. व्हेंटिलेटर काढल्या जातं त्याही वेळेस आता घरी जाऊन सेवा करा असंच म्हणतात, किंवा व्हेंटिलेटर काढल्यानंतर पाच दहा मिनिटांमध्येच आपल्याला त्या ठिकाणी मृत्यू आणि ते पार्थिवच घरी घेऊन यावं लागतं. परंतु यशस्वीपणे आठ दिवस व्हेंटिलेटर असताना सुद्धा व्हेंटिलेटर ज्यावेळेस निघलं त्यावेळेस माझा श्वासोश्वास चालू झाला. व्हेंटिलेटर म्हणजे कृत्रिम श्वास. मी कृत्रिम श्वास काढल्यानंतर नैसर्गिक श्वास मला जो मिळाला तो डॉक्टर आनंदजी निकाळजे साहेबांच्या कृपेनं, त्यांच्या प्रयत्नानं, आणि म्हणून आज ते या ठिकाणी आलेत. तसा आम्ही त्यांचा यथोचित सत्कार आपल्या मित्रमंडळ त्यांनी ठेवलेला आहे, तो होणार आहे. त्याची तारीख आमदार सिद्धार्थजी खरात साहेब घेणार आहेत. परंतु त्याआधी आपले शिवसेनेचे संघटक ॲडव्होकेट सुमितजी सरदार साहेब यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला, माझ्या अध्यक्षतेखाली ठेवला, आणि म्हणून या आपल्या गावामध्ये ते आल्यानंतर क्रमप्राप्त आहे की त्यांना त्यांचे पाय आपल्या घराला लागावे आणि त्यांचा एक कौटुंबिक सत्कार आपण करावा म्हणून त्या पद्धतीने साहेब या ठिकाणी आले. आम्हाला, आमच्या कुटुंबाला, नातेवाईकांना, सगळ्या चाहत्यांना ज्या दिवशी मी I C यूतून बाहेर आलो आणि घरी आलो तेव्हा जो आनंद सर्वांना झाला तोच आनंद आजही आमच्या कुटुंबियांना झाला. साहेबांना प्रत्यक्ष देवदूत संबोधलं जातं आणि देवाचे चरणच आपल्या घराला लागले म्हणून जो आनंद भक्तांना होतो तोच आनंद आज मला, माझ्या कुटुंबाला, सगळ्या मंडळींना झालेला आहे. यापेक्षा अधिक काही बोलणं या ठिकाणी वावगं होणार नाही.
धन्यवाद.